उंबऱ्यापलीकडचं नातं. मुंबईत एका मध्यमवर्गीय कॉलनीत, जिथे एकाच इमारतीत वेगवेगळ्या जगण्याच्या गाथा रोजच घडत असतात, त्यात एक होती मधुरा बर्वे. साधी पण नेटकेपणाने जगणारी गृहिणी. नवरा ऑफिसला आणि मुलगा कॉलेजला गेल्यावर तिचा दिवस सुरू व्हायचा. म्हणजे ते दोघे घरात असेपर्यंत ती त्यांच्या मागे मागेच करत असायची. पण त्याआधीच तिच्या घरात एक दुसरीच व्यक्ती पाऊल ठेवायची, ती म्हणजे शालू, कामवाली बाई. शालू रोज सकाळी 6:30 वाजता येत असे. बेमालूमपणे स्वयंपाकघरात शिरून भांडी घासायला सुरुवात करत असे. मधुरा आधी कधी तिच्याकडे विशेष लक्ष देत नसे. फक्त चहा घेणारेस का, एवढंच विचारायची. पण एक दिवस सगळं काही बदललं होतं. त्या दिवशी शालू नेहमीप्रमाणे वेळेवर आली नाही. 7 वाजले, 7:30 झाले. मधुरा थोडी अस्वस्थ झाली. ही आली नाही अजून. आज भांडी कोण घासणार, या विचारातच तिचा चहा थंड झाला आणि मनात एक हलकीशी काळजी दाटून आली. त्या दिवशी संध्याकाळी शालू आली. तिचे डोळे सुजलेले, केस विस्कटलेले होते, चेहरा थकलेला दिसत होता. मधुराकडे पाहत शालू म्हणाली, "सॉरी ताई, आज थोडा उशीर झाला." मधुरा प्रथम संतापली, "अगं, सांगायची काही पद्धत असते की नाही?" पण नंतर तिच्या चेहऱ्याकडे पाहून थांबली. "बरं, झालंय का काही? बरं नाही का?" शालू थोडा वेळ गप्प राहिली. मग हळूच आवाजात म्हणाली, "सासूबाई गेल्या रात्रीच. म्हणून उशीर झाला कामावर यायला." मधुराला तर धक्काच बसला. "अगं, मग तू आलीस तरी कशी? कळवायचंस ना मला." शालू डोळे पुसत म्हणाली, "ताई, सुट्टी घेतली असती, पण उद्या किराणा आणायचाय. मुलगी पण आजारी आहे, थोडा पैसा हवा होता." त्या क्षणी मधुराला जाणवलं, ही बाई घर साफ करत नसून ती तिचं आयुष्य समर्थपणे चालवत होती. शालूच्या मनातील चालू असलेली घालमेल मधुराला जाणवत होती. आणि त्या दिवसापासूनच मधुराचं वागणं बदललं. आता ती शालूला कामवाली म्हणून पाहायची नाही. ती पण आपल्यासारखीच एक स्त्री आहे, तिलाही मन, भावना असतात, हे सुद्धा लक्षात घ्यायला लागली. पण एक दिवस मधुरा शालूला म्हणाली, "शालू, उद्या सुट्टी घे. मी भांडी घासीन, तू थोडं विश्रांती घे." खरं म्हणजे शालूला त्या दिवशी बरं वाटत नव्हतं, तरीही ती कामावर आली होती. तेव्हा शालूच्या डोळ्यात आश्चर्य आणि कौतुक दाटून आलं. इतक्या वर्षात कुणीही तिला हे बोललंच नव्हतं. आता मधुरा आणि शालू एकमेकींच्या आयुष्यातलं दुःख, गुपित, हसणं आणि अश्रू वाटून घ्यायला लागल्यात. शालू मधुराला सांगायची तिच्या मुलीच्या आजारपणाबद्दल, तर कधी पैशांच्या अडचणीबद्दल.
मधुरा त्यातून तिला मार्ग काढण्यासाठी मदत करत असायची. मग मधुराही तिच्याशी सल्लामसलत करायची. नवऱ्याच्या रिटायरमेंटच्या प्लॅनबद्दल तर कधी मुलाच्या करिअरबद्दल, अशा त्यांच्या गप्पा चालूच असायच्या. एके दिवशी अचानक शालूच्या मुलीची तब्येत बिघडली. शालूच्या मुलीला दवाखान्यात दाखल करावं लागलं. ती रात्र शालू हॉस्पिटलमध्येच होती. मधुरा तिला फोन करून विचारायची, "काय लागेल तर सांग, मी आहे." मी आहे हा शब्दच तिला सुखावून जायचा. एक दिवस मधुरा स्वतःहून शालूच्या घरी गेली. हातात औषधांची पिशवी होती तिच्या. शालूच्या डोळ्यातून अश्रू तरळले. डोळे पुसत ती म्हणाली, "ताई, तू देव आहेस माझ्यासाठी." मधुरा हसून म्हणाली, "मी काही देव नाही गं, फक्त मैत्रीण आहे तुझी." सणासुदीच्या दिवसात ज्यावेळी बाकी जणी कामवाल्यांना सुट्टी द्यायच्या आणि शेळं जेवण द्यायच्या, तेव्हा मधुरा शालूला आपल्या घरात बसवायची, एकत्र जेवायला. "अगं, तुला कोण म्हणतं कामवाली?" मधुरा म्हणाली, "खरं तर तू माझ्या घराचा एक भाग झाली आहेस." त्याच दिवशी शालूने एक राखी काढली आणि मधुराच्या हातावर बांधली. "माझी बहीण नाही, पण देवाने तुला पाठवलंय बहीण म्हणून." आणि देवाचे आभार मानू लागली. मुंबईच्या मध्यमवर्गीय कॉलनीतील त्या छोट्या इमारतीतील सकाळच्या गप्पा ही नेहमीच्याच जीवनाचा भाग होत्या. पण गेल्या काही दिवसांत एका नात्याला घेऊन बायकांमध्ये चुपचाप, न सांगता कुजबुजले जाई. विषय होता मधुरा आणि शालू. बाकडावर बसलेल्या बायकांमध्ये चर्चा सुरू होती. "कामवालीशी इतकी जवळीक?" वैशाली म्हणाली, "मी तर इतकं कधी पाहिलंच नाही. मोलकरणीशी इतकी जवळीक करतं का कुणी?" सोनाली मात्र विचारमग्न होऊन म्हणाली, "हो, पण काहीतरी वेगळं असावं त्यांच्या नात्यात." मधुराताई आणि शालू यांचं नातं आजकाल कॉलनीतील बायकांच्या बोलण्याचा विषय झाला होता. कॉलनीतील एक वडीलधाऱ्या आजी म्हणाल्या, "काय कुजबुजताय? माणूस माणसाला मान देतोय ना? कामवाल्या बाईचा काही मानसन्मान नसतो का?" तेव्हा सर्वच बायकांनी खाली मान घातली. आता तर साप्ताहिक सोसायटी बैठकीत जिथे मोठ्या जमेच्या विषयांवर चर्चा व्हायची, तिथे ही चर्चा प्रचंड तापली. वैशाली थोडी अधिक ठामपणे म्हणाली. ती म्हणाली, "मधुरा, आपण घरात कामवालीशी मैत्री करायची का? समाज काय म्हणेल याची तरी काळजी घ्यावी. अगं, आपल्या आणि तिच्या स्टेटसमध्ये किती फरक असतो." मधुराच्या डोक्यात प्रश्न फडफडू लागले. लोकांच्या दृष्टीने तिचा हा निर्णय चुकीचा वाटू लागला. कामवाली म्हटली की फक्त त्यांच्याकडून आपली सेवा करून घ्यायची, पण आपण इतकी जवळीक केली की आपण तिच्यात गुंतलो, ती विचार करत होती. परंतु जेव्हा ती घरी आली. घरात येऊन शालूच्या डोळ्यात दिसणारा तो थकवा, दुःख आणि आशेचा प्रकाश पाहून मधुराला कळले की ती फक्त कामवाली नाही, एक माणूस आहे, जिच्या आयुष्यात केवळ धावपळ आहे. समाजाचा हा दबाव आणि टोमणा शालूला फार भावला नाही. पण आधीप्रमाणे हसत हसत काम करत नव्हती.
पण मधुराशी बोलणे कमी झाले. तिच्या मनात शंका निर्माण झाली. एकदा तिने मधुराला हळू आवाजात सांगितलं, "ताई, लोक काय म्हणताय हे ऐकून मला खूप वाईट वाटतंय. मी तुमच्या घराचा भाग होऊ इच्छित होते, पण आता वाटतं की हे सगळं सोडावं." मधुराने तिला हात धरून शांतपणे सांगितलं, "शालू, जगात जे लोक काहीही म्हणतात त्याचा आपल्याला विचार करायचा नाही. अगं, तोंड आहे, ती बोलणारच. आपण प्रेम आणि माणुसकीने जगायचं. तू माझ्या आयुष्यातील एक फार मोठी व्यक्ती आहेस, समजलं?" सणासुदीच्या काळात कॉलनीत एक मोठा कार्यक्रम होणार होता. मधुराला आयोजक म्हणून संधी मिळाली. तिने ठरवलं की यंदा शालूला सगळ्यांसमोर काम करत दाखवायचं. तिच्यातील कलागुण हे सर्वांना समजले पाहिजे. कारण ज्यांना वाटतं की कामवाली फक्त काम करणारी व्यक्ती असते, त्यांना यामधून शिकायला मिळायला हवं की माणसाचं मन आणि हृदय हेच खरं महत्त्वाचं आहे. कार्यक्रमात शालूने सजावट केली आणि ती अप्रतिम केली. जेवणात मदत केली. लोकांना वाढण्यासाठी तिची धावपळ सुरू होती. काही लोकांनी नाराजी दर्शवली. पण मधुरा उभी राहून म्हणाली, "तिला कामवाली म्हणणं सोपं आहे, पण ती माझ्या घरातली आहे. तिला मान दिला नाही तर मला स्वतःला मान द्यावा वाटणार नाही." शालूचा गोड स्वभाव बघून त्या कार्यक्रमानंतर काही दिवसांत कॉलनीतील लोकांच्या मनात हळूहळू बदल होऊ लागला. काही शेजाऱ्यांनी शालूला त्यांच्या घरात बोलावून घेतलं. काहींनी तिला ताई म्हणायला सुरुवात केली. शालू हसत म्हणाली, "मी यापूर्वी कामवाली होते. आता मला वाटतंय की मी तुमच्या आयुष्यातील एक व्यक्ती आहे." मधुरा तिचा हात धरून हसत म्हणाली, "शालू, तू कामवाली नाहीस, तू आमच्याच आयुष्याचा एक भाग आहेस." व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.